दलित समाजातील एका लहान आठ वर्षाच्या मुलावरती चॉकलेट चोरीचा संशय घेऊन त्या लहान मुलाला झाडाला कपड्याच्या साह्याने बांधून मार मार मारण्यात आलं. त्याचबरोबर त्या लहान मुलाने पिण्यासाठी पाणी मागितलेलं असताना देखील आरोपींनी त्या लहान मुलाला साधं पिण्याचं पाणी देखील उपलब्ध करून दिलेलं नाही. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघामध्ये अशा प्रकारची ॲट्रॉसिटीची घटना घडून देखील राखीव मतदारसंघामधून निवडून आलेल्या आमदारांनी किंवा निवडणुकीसाठी तयारी करणाऱ्या उमेदवारांनी किंवा सत्ताधारी किंवा विरोधी पक्ष किंवा जे कोणी राजकारण आणि समाजकारण करतात अशा लोकांनी साधा पीडित परिवाराची भेट देखील घेतली नाही किंवा साधी विचारपूस देखील केली नाही. तो मुलगा लहान आठ वर्षाचा असल्यामुळे महिला व बाल विकास मंत्र्याने त्या पीडित परिवाराची विचारपूस करणं गरजेचं होतं. त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी तो लहान आठ वर्षाचा बालक असल्यामुळे बाल हक्क कायद्यानुसार आणखी गुन्हे दाखल करण्याची आवश्यकता होती. असं असून देखील तशा प्रकारचे गुन्हे नोंद करण्यात आले नाहीत. त्याचबरोबर महिला व बालविकास अधिकारी यांनी साधी त्या पीडितांची भेट देखील घेतलेली नाही. नेमकं हे प्रकरण काय आहे, कुठं घडलं आणि याच्यावरती प्रश्नचिन्ह कसे निर्माण होत आहेत यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी प्रश्न निर्माण करणे गरजेचं आहे आणि त्या प्रश्नांना वाचा फोडणं देखील महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ फक्त ॲट्रॉसिटी घडला म्हणून दाखवण्याचा माझा प्रयत्न नसून याच्यामधून जनजागृती कशी होईल, ॲट्रॉसिटीचा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कोणते कलम लावण्यात यावेत, त्या पीडित कुटुंबाला कसा मदत मिळेल, त्याचबरोबर अन्य जेवढ्या काही कायद्याच्या ज्या काही गोष्टी असतात हा सांगण्याचा माझा महत्त्वाचा प्रयत्न राहणार आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुका या ठिकाणातील मुक्काम पोस्ट येवता या गावामध्ये साधारणपणे बाळू संतोष गायकवाड यांचा आठ वर्षाचा मुलगा हा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी जातो. शाळा ही आपल्या गावामध्ये आहे, त्याच्यामुळे दररोज हा लहान आठ वर्षाचा मुलगा दुपारच्या सुट्टीमध्ये घरी जेवणासाठी येतो. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी आपला लहान आठ वर्षाचा मुलगा दुपारच्या सुट्टीमध्ये घरी जेवणासाठी आला नाही म्हणून त्याच्या आईने प्रथम शाळेमध्ये आणि नंतर गावातील ठिकाणामध्ये विचारपूस करण्यास सुरुवात केली.
गावामध्ये फिरत असताना आणि मुलांना शोधत असताना आपला लहान आठ वर्षाच्या मुलाला एका दुकानदाराने, एका दुकानदारीन बाईने त्यांच्याच दुकानाच्या समोर असलेल्या झाडाला कपड्याच्या साहाय्याने बांधून मारझोड केलेली आहे असं त्या मातेला निदर्शनास पडलं. तात्काळ त्या मातेने त्यांच्या पतीला फोन केला, आपल्या मुलाला त्या ठिकाणातून सोडवलं आणि त्या मुलाला एवढ्या मोठ्या प्रमाणात मारझोड करण्यात आलेली होती की त्या मुलाला सध्याच्या घडीला केज येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार त्याच्यावरती सुरू आहेत. विचार करा, ही ज्या गावामध्ये घटना घडली त्या गावाचं नाव आहे येवता, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणातील ही घटना आहे. या गावामध्येच राहत असताना त्या किराणा दुकानदारीन बाईला माहीत होतं की हा मुलगा कोणत्या जातीचा आहे, हा मुलगा कुठे राहतो, याचे आईबाप कोण आहेत, काय काम करतात आणि चॉकलेट चोरी केलं हा किती मोठा गुन्हा आहे असं त्या बाईला जर वाटत असेल तर त्या चॉकलेटची किंमत किती, साधारण पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये. जर हा लहान वर लहान आठ वर्षाचा मुलगा आहे, तिला जर त्याच्यावरती संशय होता तर सगळ्यात प्रथम तिने त्या मुलाच्या आई वडिलांना जाऊन भेटणं गरजेचं होतं, त्या शाळेतील शिक्षकांना भेटण्याचं भेटणं गरजेचं होतं आणि तुमच्या मुलाने अशा प्रकारची कर्तृत्व केलेली आहे अशा प्रकारचं त्यांनी त्याच्या आई वडिलांना किंवा शिक्षकांना सांगून हे प्रकरण तिथल्या तिथं ते सामंजस्य करारातून ते सुटू शकलं असतं. मात्र या दुकानदारीन बाईला माहीत होतं की हा मुलगा दलित कुटुंबातला आहे, दलित परिवारातला आहे, म्हणूनच त्या बाईने, तिच्या नवऱ्याने आणि तिच्या मुलाने या आठ वर्षाच्या लहान चिमुकल्याला, विचार करा, शाळेच्या गणवेशावरती शाळेच्या दुपारच्या सुट्टी झाल्याच्या नंतर घरी जाताना मुलगा तो जेवणाच्या सुट्टीमध्ये घरी चाललाय, पोटामध्ये कितीतरी भूक लागलेली असेल, फटाफट घरी जाऊन जेवून पुन्हा शाळेमध्ये यायचंय, त्या धावपळीमध्ये जाताना या तीन जणांनी त्याला पकडलं, त्याच्यावरती चॉकलेट चोरीचा आरोप आणि संशय त्यांनी घेतला. ही घटना त्यांनी त्याच्या आईवडिलांना सांगितली असती आणि याच्यातून मार्ग काढला असता, मात्र तसं न करता त्यांनी आपल्याच दुकानातील समोर झाडाला बांधून ठेवलं, त्याला मारलं आणि एवढी सगळी घटना घडल्याच्या नंतर पोलिसांनी फक्त ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्याच्यावरती दाखल केलेला आहे. या प्रकरणी पोलीस उपअधीक्षक असणारे कमलेश मीना सहाय्यक पोलीस अधीक्षक आहेत. कमलेश मीना हे या प्रकरणाचा शोध घेत आहेत किंवा तपास करत आहेत आणि या प्रकरणामध्ये कविता पांडुरंग जोगदंड, पांडुरंग भाऊराव जोगदंड, गोपाळ पांडुरंग जोगदंड या तिघांवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र तो लहान आठ वर्षाचा मुलगा असल्यामुळे त्या आरोपींवरती बालहक्क कायद्यानुसार देखील गुन्हे दाखल करण्यात यावेत, कारण की तो लहान आठ वर्षाचा मुलगा आहे आणि त्याला ज्या प्रकारची मारझोड झाली आहे याच्यामुळे त्याच्या त्यांच्यावरती बालहक्क कायद्यानुसार देखील कायदे बसतात. त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय आणि ज्या मतदारसंघामध्ये घडलाय तो आहे केज मतदारसंघ. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघामधून आतापर्यंत जे निवडून आलेले आहेत हे राखीव मतदारसंघामधून निवडून आले असल्यामुळे ते अनुसूचित जातीचे नेते मंडळी आहेत. मात्र या नेते मंडळींनी या राखीव मतदारसंघामध्ये अशा प्रकारची घटना घडलेली असताना देखील त्या पीडिताला आतापर्यंत भेट दिलेली नाही. केज याच मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षामधून आपल्याला तिकीट मिळेल यासाठी वेगवेगळ्या पॉलिटिकल पक्षांच्या पायऱ्या आणि उंबरठा झिजवताना आपल्यांना केज या मतदारसंघामधील नेते मंडळी दिसतात. मात्र अशा प्रकारची घटना घडल्याच्या नंतर त्या पीडित परिवाराला साधी भेट हे राजकीय नेते का देत नाहीत? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राखीव मतदारसंघाची तरतूद यासाठी केलेली होती की ज्या राखीव मतदारसंघामधून आमचे उमेदवार निवडून येतील हे उमेदवार आमच्या समाजावरती कशा प्रकारचा अन्याय आणि अत्याचार होतोय, आमच्या समाजाला आतापर्यंत कोणत्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत, आमच्यासाठी किती राखीव निधी तुम्ही ठेवला, तो राखीव निधीच्या माध्यमातून आम्ही आमच्या समाजाचं भलं केलं की नाही, तो राखीव निधी आमच्या समाजावरती खर्च होतोय की नाही, आमच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते की नाही, यासारख्या प्रश्न घेऊन त्यांनी विधानसभा आणि लोकसभेमध्ये आवाज उचलावा, आपल्या समाजाचे प्रश्न मांडावेत आणि त्यांचं निराकरण करावं यासाठी राखीव मतदारसंघाची तरतूद करण्यात आलेली होती. मात्र याच केज मतदारसंघ जो की राखीव मतदारसंघ आहे या ठिकाणातून निवडून येणारे आमदार हे अनुसूचित जातीतील जरी असले मात्र त्यांचं लक्ष हे अनुसूचित जातीतील लोकांकडे नाही.